ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एकावन्न फूट उंचीच्या भव्य विठ्ठल मूर्तीचं अनावरण संपन्न झालं. यावेळी भक्तांची मांदियाळी उसळली होती. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि अन्य मान्यवर आणि जनतेच्या साक्षीनं हा ऐतिहासिक आणि भक्तिमय सोहळा पार पडला. या निमित्तानं कार्तिकी एकादशीच्या महापूजेला जाण्यापूर्वीच विठुरायानं ठाण्यात अवतरून आपल्याला दर्शन दिले असल्याची भावना शिंदे यांनी व्यक्त केली. ठाणं बदलत आहे. हा घाट अहिल्यादेवींच्या नावानं उभारलाय. मीरा भाईंदर येथे दोन आणि कासारवडवली येथे एक अशा चार ठिकाणी अशा विठ्ठल मूर्ती उभारल्या जातील. आजचा दिवस ठाणेकरांसाठी पवित्र आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात आपण भगवान पांडुरंगाची सेवा करतो, परंतु आज तुमच्या सर्वांच्या रूपानं पांडुरंग येथे उपस्थित आहे. पांडुरंगाची एकावन्न फूट उंच अशा भव्य मूर्तीची स्थापना ठाण्यात झाली आहे. हे कार्य प्रताप सरनाईक आणि त्यांच्या टीममुळे शक्य झाले. ठाणेकर भाग्यवान आहेत. आपण वारकरी आणि शेतकरी कुटुंबातून आलेलो असून लहानपणी आजी आजोबा आईवडिलांसोबत पंढरपूरला जात होतो. आज उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून नाही तर विठ्ठल भक्त म्हणून इथे आलो आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तसंच तुमच्या आशीर्वादानं शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री हा प्रवास आपल्याला शक्य झाला. वारकरी संप्रदाय जिथे बोलावतो तिथे धावून येतो. वारकरी दिंड्यांना अनुदान, विमा आणि वाहन टोलमुक्ती हे महायुती सरकारनंच केलं आहे. पंढरपूरमध्ये स्वच्छता, पाणी, मोबाईल सुविधा, शौचालये उपलब्ध केली आहेत. आपण मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. शंकराचार्यांनी आपल्याला काऊमॅनची पदवी दिली आणि ते आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.